त्याचा त्याचा एक ओबीसीचे जर चार नेतेपैकी एक कारखाना ना, एक मुंडे साहेब एक खोटा निभार होता, तुम्हाला सांगतो सर, म्हणून ते च्या काही थोडेफार त्यांना करता आलं, कारण ते यायला मेचत नव्हते, सगळ्या समाजाला धरून होते ते. मुस्लिम समाज कोणता समाज असू द्या, मुंडे साहेबांनी बीड जिल्ह्यामध्ये ज्या नाही त्या समाजाचा आमदार केला, मुंडे साहेबामुळं झाला. आणि ह्याच मुंडे साहेबामुळं जे आमदार झाले त्यांनीच मुंडे साहेबाची पोरगी पाडली. आणि हे राजकीय लोकांचं काम आहे, ऐका, राजकीय लोकांचं काम आहे. मी अडाणी माणूस आहे, समजा मला कळत नाही, तुम्ही सुशिक्षित आहे, तुम्ही सांगणं माझं तुमचं काम आहे. अरे बाबा हे असं नाही आहे, तुम्ही अडाणी आहे, त्यातलं ज्ञान नाही आहे तुम्हाला, थोडंसं आपल्याला सगळ्याची गरज आहे. हे कोणाचं काम आहे? हे राजकीय पुढाऱ्याचं काम आहे, समजून घेणं, जनतेत मिसळून राहणं. अहो कमून तुम्ही हे करता, रक्त तुमचं माझं काही वेगळं निघणार का? तुम्ही मा तुम्ही मागासवर्गीय आहेत, काळं रक्त निघन, मी वंजारी आहे माझं पांढरं निघन, हे माळी आहेत यायचं काही का लाल निघन. कुठलाही रक्त एक निघणार. कुठल्या झाडाला पाला आला तरी हिराच पाला येतो, त्याला पिवळा पाला येत नाही. आणि त्या पिवळ्या पाल्याला जात वेगळी नसती, जात एकच असती, पण वाण वेगळा असतो. त्या वाणामुळं शेजारचं बिघडतं. वाण नाही म्हणून गुण लागला, हिऱ्या शेजारी पिवळा बांधला, पिवळा बांधला ते काय म्हणे. तसं ही गोष्ट काय झाली, हे नालायक जी आलं, ह्या नालायकाने तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात आपल्या अति म्हणजे अति अति वाईट परिस्थिती करून ठेवली. आणि ही परिस्थिती आवरण्याकरता कोण आहेत? फक्त एक राजकीय पुढारी आहेत. राजकीय पुढाऱ्याशिवाय आवरत नाही. मुस्लिम समाजाला द्या का पाडावं या इम्तियाज जलील, का पाडा? तो काय माणूस नव्हता का तो? का पाडा येईनी का भुमरे? नाही नाही भुमरेच यावा हे वाटतं, आणि जलील नाही यावा हे काय डसत होता का सगळ्याला? हा आता ह्यो तिरमाली पा पारधी ह्यो समाज बघा तुम्ही, ह्या समाजाची काय कुठं पाल ठोकलं, आला पाऊस गेलं पाल उडून का लेकरं बाळ चालले लोकांच्या शाळेत, धा धार्मिक शाळेत किंवा याच्यामध्ये जावं लागतं. याच्या का याचा विचार करा ना हो तुम्ही. अहो माझ्या पोटापुरतं मी आज लिहून देतो, माझ्या पोटापुरतं आहे, मला नको आहे आरक्षण. माझ्या जागेवर एखादा गरीब बसलं ना, ह्याला महत्व आहे. आता तुम्हाला सांगतो, मोदी राशन फुकट देतो, राशन फुकट देतो कोणा मोदी, आणि शंभर एकरवाले तर त्या दारिद्र्य शेत नाव आणि फुकट राशनला गोणी घेऊन जाते तर इकडं पाच रुपये दहा रुपये किलो नाही किती. अरे तुम्ही म्हणा ना, तुम्हाला भरपूर दिलं आणि ते देतोय फुकटचं, गरीबाला खाऊ द्या, हे पाच दोन दोन किलो शिल्लक द्या ज्या गरीबाला. ही नीती राहिली नाही या लोकांची. हा राशन यायच्याकड तुम्हाला सांगतो, कुपन यायच्याकड, सरपंच यायच्याकड, ग्रामपंचायतपासून तर मुख्यमंत्र्यापर्यंत हेच.
नाल्या खातेत, राशन खातेत, रोड हा सगळ्याला त्यांना बोलू.
सत्तेतला वाटा सत्तेतला वाटा विभागला गेला पाहिजे, तो गोरगरिबांच्याच हातात आला.
हा अहो त्याला त्याचा अधिकार आहे, तो आज आपल्या देशात राहतोय, हा त्याला त्याचा अधिकार आहे, त्याला त्याचा द्या ना, येऊ द्या ना, घ्या मिळून तुम्ही मिसळून त्याला. पण तुम्हाला वाटतं मग नको मुस्लिम बी उमेदवार मोठा व्हायला नको आहे, मा म्हणजे ओबीसीमध्ये एखादा खासदार आमदार नको मोठा व्हायला, खासदार तरी आपला झाला पाहिजे. खासदार आमदार झाला का कारखाना त्याच्या नावावर आणता आलाच पाहिजे. अहो कमून ते हे चंद्रकांत खैरे किती वर्षे आमदार राहिले, खासदार राहिले, कम नाही एखादा कारखाना त्याला द्या दिला यांनी. साखर सम्राट शरद पवार होते, कम नाही दिला. हा ओबीसीला दिले का यांनी?
चुकून जरी
बरोबर आहे ना. कायद्याच्या नियमाने यांनी कायद्याच्या हिशोबाने जर घेतलं आणि मिळलं तर नक्कीच. आज जर यांनी समजा जात न्यायगणना केलीच केलीच ग सरकारने पूर्ण टोटल केलीच तर त्याला थोडंफार मिळेल आहे, ते एकावन्न टक्के आहे ना आपल्याला समजा ते दिलेलं, त्याच्यामध्ये सगळेच अगदी गोरगरीब जनता बसन. जर समजा जात न्यायगणना केली का तर शंभर टक्के आर्थिक निकष हो, आर्थिक निकष हो.
आर्थिक निकष निकषानुसार आरक्षण
आता माझ्याकडे समजा जमीन तीनच एकर आहे थोडक्यात, माझ्याकडे आज जवळजवळ पंचवीस लाखाचा बंगला आहे, पाच लाखाची माझ्या डोंगराखाली गाडी आहे, ट्रॅक्टर माझ्या दारात उभा आहे, जमीन तीन एकर आहे. पण ही परिस्थिती पाहिजे. मला एकच मुलगा आहे. अहो आता ह्या बाबाजवळ आहे, ह्या बाबाला दीड एकर जमीन आहे, यायचे पोरं आवता आणि ते काल ऊस तोडायला जातात. ह्या परिस्थितीवर काहीतरी सरकारने या हिशोब केला तर याच्यामध्ये सगळं समाधाव चलन. हे जे टेट निर्माण झालेलं आहे अजूनही पण जुळण्याचं सरकारच्याच हातात आहे, ह्या पुढाऱ्याच्या हातात, मेन पुढाऱ्याच्या हातात आहे. जे पुढारी आहेत हे पूर्ण टोटल राजकीय क्षेत्रातले, ह्या गोष्टीवर विचार केला आणि समाजावर जे जे जात न्यायगणना केली तर नक्कीच तुम्हाला सांगतो अजूनच सगळा समाज एकत्र येण्यात काही दुमत नाही. आणि ह्या मूर्खासारखं जर बोलत राहिलं, आता ह्यो का आज सकाळी काय म्हणतो, मी धनगर समाजाला हा मी सहा महिन्यापासून बोलतो, आणि मग सहा महिन्यापासून बोलतो पुन्हा मग म्हणजे ते बोलून पुन्हा काय म्हणतो, मी तर ओबीसीतूनच आरक्षण घेणार.
तर तेढ निर्माण होत राहणार.
आणि मग धनगर समाजाला सहा महिन्यापासून तो आरक्षण देतो आणि मी मुस्लिम समाजाला पण आरक्षण देणार, एक आरक्षणाचा हे होणार आहे मी. अरे तू आरक्षणाचा हे व्हायला काय एखादा हे हे संविधानिक आंबेडकरच्या आधीचा जन्मलेला आहे का त्या
शैक्षणिक पात्रता
काय पात्राचा काय आहे हे नको बोलू. तू कोण चोर आहे? मुस्लिम समाजाला आरक्षण देणारा तू कोण चोर आहे? किंवा मी पण कोण चोर आहे? मी द्या मी जर म्हणलो मी नाही मुस्लिम समाजाला, माझ्या हातात नाही.
ते तुमच्याही हातात नाही, माझ्याही हातात.
अहो जो संविधानिक असेल त्याच्यामध्ये त्या पद्धतीने कायद्याने याच्या त्याच्या आर्थिक निकषावर होऊ शकतं. मुस्लिम समाज असो आणि मुस्लिम बांधव बिचारे खरंच वंचित आहे त्याच्यातून बरेच लोक.
मराठा समाजातही बरेचसे बांधव असे आहेत की जे आर्थिकदृष्ट्या हा
बरेच मुस्लिम समाजात, मराठा बांधवात याच्यात सगळेच वंचित, बरेच लोक वंचित आहेत. अहो मुस्लिम समाज बिचारे हो, चार चार दोन दोन लेकरं, कुठं कोणी तुम्हाला सांगतो का लसूण किती, कोणी कांदे किती, त्याचे कपडे नीट नाही बिचारे, आणि कसे पोट भरते, कोणी भांगार किती. अहो मुस्लिम समाजात सांगा तुम्ही, आपला सगळा समाज वेगळा आहे, पण मुस्लिम समाजात लय वेगळ्या गोष्टी आहेत. हा, आणि एक बिकट परिस्थिती आहे त्या समाजाची बी. हा, आता हे तिरमाली पा पारधी ह्यो समाज बघा तुम्ही, ह्या समाजाची काय कुठं पाल ठोकलं, आला पाऊस गेलं पाल उडून का लेकरं बाळ चालले लोकांच्या शाळेत, धा धार्मिक शाळेत किंवा याच्यामध्ये जावं लागतं. याच्या का याचा विचार करा ना हो तुम्ही. अहो माझ्या पोटापुरतं मी आज लिहून देतो, माझ्या पोटापुरतं आहे, मला नको आहे आरक्षण. ही माझ्या जागेवर एखादा गरीब बसलं ना, ह्याला महत्व आहे, त्या गरीबाला बसणं.
हम्म, हम्म. ही भूमिका सगळ्यांची असायला पाहिजे की आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम आहोत, आपल्याला त्याची आवश्यकता वाटत नाही, आपल्या जागेवर जर का एखाद्या ज्याला खरंच गरज आहे तो जर का येत असेल तर आपली तेवढी दानत पण असायला पाहिजे.
हा हा आता तुम्हाला सांगतो, मोदी राशन फुकट देतो, राशन फुकट देतो कोणा मोदी, आणि शंभर एकरवाल्याचं त्या दारिद्र्य शेत नाव आणि फुकट राशनला गोणी घेऊन जाते तर इकडं पाच रुपये दहा रुपये किलो नाही किती. अरे तुम्ही म्हणा ना, तुम्हाला भरपूर दिलं आणि ते देतोय फुकटचं, गरीबाला खाऊ द्या, हे पाच किलो दोन दोन किलो शिल्लक द्या ज्या गरीबाला. ही नीती राहिली नाही या लोकांची. हा, राशन यायच्याकड तुम्हाला सांगतो, कुपन यायच्याकड, सरपंच यायच्याकड, ग्रामपंचायतपासून तर मुख्यमंत्र्यापर्यंत हेच
मग सत्तेतला वाटा
नाल्या खातेत, राशन खातेत, रोड, हा सगळ्याला द्या ना बोलून, मुस्लिम समाजाला द्या.
सत्तेतला वाटा विभागला गेला पाहिजे, तो गोरगरिबांच्याच हातात आला.
का पाडा इंती जलील का पाडा? तो काय माणूस नव्हता का तो? का पाडा येईनी का भुमरे?
तसं जर पाहिलं
नाही नाही भुमरेच यावा हे वाटतं, आणि जलील नाही यावा या काय डसत होता का सगळ्याला? हा, अहो त्याला त्याचा अधिकार आहे, तो आज आपल्या देशात राहतोय, हा त्याला त्याचा अधिकार आहे, त्याला त्याचा द्या ना, येऊ द्या ना, घ्या मिळून तुम्ही मिसळून त्याला. पण तुम्हाला वाटतं मग नको मुस्लिम बी उमेदवार मोठा व्हायला नको आहे, मा म्हणजे ओबीसीमध्ये एखादा खासदार आमदार नको मोठा व्हायला, खासदार तरी आपला झाला पाहिजे. खासदार आमदार झाला का कारखाना त्याच्या नावावर आणता आलाच पाहिजे. अहो का म्हणजे हे चंद्रकांत खैरे किती वर्षे आमदार राहिले, खासदार राहिले, कम नाही एखादा कारखाना त्याला द्या दिला यांनी. साखर सम्राट शरद पवार होते, कम नाही दिला. हा, ओबीसीला दिले का यांनी?
चुकून जरी एखादा समजा अं, वंचित किंवा ओबीसी मधना एखादा गेला वरती तर त्याला तिथे
तर ते द्या ना, ती पात्रता द्या, तुम्हाला जी पात्रता आहे ती त्याला पण द्या. काय तुम्हाकडे जे शंभर कारखाने आहेत ना, त्याचा त्याचा एक ओबीसीचे जर चार नेतेपैकी एक कारखाना द्या ना. एक मुंडे साहेब एक खोटा निभार होता, तुम्हाला सांगतो सर, म्हणून ते च्या काही थोडेफार त्यांना करता आलं, कारण ते यायला मेचत नव्हते, सगळ्या समाजाला धरून होते ते. मुस्लिम समाज कोणता समाज असू द्या, मुंडे साहेबांनी बीड जिल्ह्यामध्ये ज्या नाही त्या समाजाचा आमदार केला मुंडे साहेबामुळं झाला. आणि ह्याच मुंडे साहेबामुळे जे आमदार झाले त्यांनीच मुंडे साहेबाची पोरगी पाडली.
आहे, हे सगळे राजकीय गणित आहेत, त्याच्यामध्ये आपण बोललो पाहिजे.
हा.
चालेल, धन्यवाद. घ्या.